गोपी यांनी आणि त्यांच्या सहकार्यांनी आज युवा दिन साजरा करण्याचा हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आपले बँकेचे संचालक राजेशजी पाटील, भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष, त्याचबरोबर माजी कृषीचे सभापती अनिलजी वायले, आमचे सहकारी सर्वच उपस्थित असलेले मान्यवर अशोकजी शिंदे साहेब, शाळेचे मुख्याध्यापक, सर्वच कार्यकर्ते, कृषी उत्पन्नाच्या संचालिका गोपीताई, आपण सर्व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले शिक्षक, नागरिक आणि विशेषतः सगळ्यात माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आजचा दिवस हा तुमच्या आमच्या दृष्टीने सगळ्यात महत्त्वाचा आहे. तरुणांचा देश म्हणून भारताचं नाव आज जगामध्ये घेतलं जातंय आणि तुम्ही त्याला सगळे साक्षीदार राहणार आहात. एक वेगळ्या विचारातून ज्यावेळेला भारत घडतोय त्याला तुम्ही आम्ही या युवा दिनाचं स्वागत करताना मनापासून आनंद वाटतो. खूप चांगल्या प्रकारचा विचार मुलांच्या मध्ये रुजला जातो. तिसरीची मुलगी जिजाऊच्या बाबतीत ठोकपणे सांगू शकते आणि बोलू शकते, याचं कौतुक आम्ही आम्हाला पाहायला मिळते. म्हणजे बदल कसा असतो शिक्षक शिक्षकांच्या मुळे हे सुद्धा महत्वाचं उदाहरण या मुलांनी केलेल्या भाषणामधून सुद्धा त्यांनी दाखवून दिली. ही चुणूक फार लवकर मिळत नसते, पण आताची ही युवा पिढी एक वेगळा विचार घेऊन पुढे चालण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून अशा प्रकारचे कार्यक्रम हे भागाभागामध्ये जर झाले तर या मुलांना हे माहिती असायला हवं की आजचा दिवस काय, मुलांच्यावर संस्कार घडावेत, मुलांच्यावर हे चांगले विचार यावेत, हेच खऱ्या अर्थाने स्वामी विवेकानंदांना अपेक्षित होतं. आणि आज ज्या आमच्या अमर गोपीच्या सगळ्या सहकार्यांनी एक चांगला विचार शाळांना मध्यस्थी करून शाळांच्या बरोबर जोडून अशा प्रकारचं मुलांना त्याच्यामध्ये स्पर्धेत आणलं आणि त्यांना बक्षिसी मिळाली. ज्यांना ज्यांना बक्षिसं मिळाली त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. शिंदे साहेब, शेवटी ग्रामीण भागामध्ये ही जी आपल्या समोर पिढी दिसते, आपण बघितलं का मुलींची संख्या इथे जास्त आहे. जर अशा प्रकारच्या या शाळेसारख्या शाळा जर पुढे आल्या नसत्या, साने गुरुजींच्या नावाने जी शाळा सुरू झाली आपण, तर यातल्या अर्ध्या मुली आधी घरीच राहिल्या असत्या.
एक शिक्षणाचा जो भाग आहे तो खऱ्या अर्थाने पूर्ण करण्यासाठी ग्रामीण भागात सुद्धा अशा प्रकारच्या शाळा निर्माण झाल्या पाहिजेत की ही मुलं घडण्यासाठी त्याला शिक्षणाची जोड मिळाली पाहिजे. आपल्याला कल्पना आहे, मगाशी आपण महिला आपल्या गेल्यात, पंतप्रधान आज येतात, या देशाचे पंतप्रधान येतात आणि आपल्या हजारो महिला आज त्या ठिकाणी सहभागी होतात. एक वेगळं औचित्य साधून पंतप्रधानांनी सुद्धा आज नाशिकला एक लाखापेक्षा अधिक विद्यार्थी एकत्र आलेले आहेत आणि विद्यार्थ्यांच्या बरोबर संवाद साधण्यासाठी देशाचे पंतप्रधान आजचा दिवस निवडलाय तो स्वामी विवेकानंदांचं नाव घेऊन त्या आज तुमचं सगळ्यांचं युवा दिन म्हणून एक स्वतः पंतप्रधान येऊन तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहेत. एक देशामध्ये जे वातावरण निर्माण झालंय ते एक वेगळ्या विचाराचं तयार झालंय. बावीस तारखेला राम मंदिर खुलं होतंय. पाचशे वर्षाचा इतिहास हा पुस्तक त्याला साक्षीदार आपण आहोत. पाचशे वर्षापूर्वी काय होते आपल्याला माहित नव्हतं, पण पाचशे वर्षाचा इतिहास खऱ्या अर्थाने आपल्या समोर आज ठेवून त्या उद्घाटनाचे आपण बावीस तारखेला सगळेजण साक्षीदार राहणार आहोत. एक वेगळं चित्र देशामध्ये उभं राहत असताना हे सगळं तुम्हा आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळतंय. आज आपल्या भागातून सुद्धा हजारो महिला कार्यक्रमाला जातात. मी सुद्धा आता त्या कार्यक्रमालाच निघालोय आणि म्हणून जास्त बऱ्याच जणांना बोलायचं होतं, बोलायला पाहिजेत होतं, मलाही वाटत होतं मी कार्यक्रम अजूनही मुलांचे पाहायला पाहिजेत. पुन्हा एकदा या शाळेला सांगेल की एकदा मुलांच्या अशा चांगल्या स्पर्धा ठेवून यांना उत्तेजित करण्यासाठी यांना जे काही प्रयत्न करायचे असतील त्यासाठी तुम्ही जे करता ते पालकांना सुद्धा दिसलं पाहिजे. आज सगळीकडे जात महिला सगळ्या आपल्या भागातल्या कार्यक्रमाला चालल्या जवळजवळ आणि बाकीच्या ठिकाणी दुसरे कार्यक्रम आहेत. शर्यतींचा कार्यक्रम तर फार सगळ्यांचा लाडका आहे, मुलांच्या पेक्षा मला वाटतं बैलांच्यावर प्रेम जास्त करायला लागले. त्यामुळं आज सगळेच लोक जवळजवळ शर्यतींच्याकडे गेल्यामुळं त्यामुळं म्हणजे थोडीशी ही अडचण निर्माण होते. पण शेवटी आम्हाला कुठेतरी आमच्या मुलांचं पाहिलं पाहिजे आणि म्हणून किती जरी काही असेल तरी मी अमरला सांगितलं तर मी येऊन जाईन. गर्दी खूप होती सकाळी सुद्धा, त्यामुळे मला वेळेवर येता आलं नाही. निश्चितपणे मुलांनी जी चुणूक दाखवली ती कौतुक करण्यासारखी आणि ज्या शिक्षकांनी त्यांना घडवलंय त्यांचंही अभिनंदन, त्या मुलांचंही अभिनंदन करतो आणि आजच्या युवा दिनाच्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.